श्री दत्त, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर आज मी तुम्हाला माझी जी सकाळची nityaseva आहे ती दाखवणार आहे आणि आपला रेसिपी विथ vlog G series चालू आहे तर तेही व्हिडिओ तुम्हाला लवकरच येतील. तर मी व्हिडिओ क म्हणजे कन्सिस्टन्सी ठेवण्याचा प्रयत्न करते व्हिडिओमध्ये, तर I hope तुम्हाला तुम्ही मला समजून घेत असाल. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझी nityaseva काय असते सकाळची आणि स मी असाच एक छान व्हिडिओ बनवेल. परत संध्याकाळी मी nityaseva काय करते तेही मी तुम्हाला दाखवेल. तर माझा जो मी देवांना उजाळा दिलेला जो व्हिडिओ होता तो खरंच खूप सगळ्यांना आवडला, त्याला खूप छान व्ह्यूज येत आहेत. तर त्यामुळे म्हणलं बघू आपण आपली जी रोजची सेवा आहे तेही आपण तुमच्या माझ्या माझ्या सबस्क्रायबरसोबत शेअर करेन मी, की तेही तुम्हाला आवडेल की मी कशी nityaseva करते किंवा काय करते. म्हणजे आपल्याला रोज रोज खूप धावपळ असते, तर धावपळीच्या जगात आपण त्यातनंही छान अशी पूजा कशी मांडू शकतो किंवा फटाफट आपण देवांची सकाळ सकाळ पूजा कशी करू शकतो, तर तेही मीही तुम्हाला ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. माझी जी nityaseva असते ती अशी अतिशय साधी सिंपल पूजा असते. जास्त काही असं म्हणजे खूप असं फुलंच असायला पाहिजे किंवा काहीच असायला. आमचा रोजचा एक हार असतो सासूबाईंच्या फोटोला एक आणि देवाऱ्यात एक फोटो हार असतो, पण बाकीचं काही असं म्हणजे फुलं असतील तर मी वाहते, फुलं नसतील तरीही तशीच देवपूजा माझी नित्य असते. म्हणजे रोज मी देवांना आंघोळ वगैरे घालते. तर माझे जे गुरु आहेत ते काय काय असं म्हणजे सांगत असतात देवपूजा कशी करायची, काय करायची, देवांचं कसं सेवा कशी करायची, त्यानुसार मी करत असते. म्हणजे माझ्या मनाचं किंवा इंस्टाग्रामला वगैरे पाहून असं काही करत नाही मी, ते सांगतील तसंच सेवा वगैरे चालू असते माझी. तर मी खूप वेळा ऐकलं आहे की देवांना एकत्र एकत्र एकाच गंगाळ असं म्हणतात ना त्याला, ते गंगाळ्यामध्ये घालून आंघोळ घालू नये. पण म्हणजे मी माझ्या गुरूंना विचारलं की असं असं म्हणतात की एकत्र घालू नये देवांना आंघोळ, तर ते म्हणले ताई तुम्ही शब्द काय वापरला? <laughs> म्हणलं गंगाळं. तर म्हणले तो शब्दच चुकीचा आहे, त्याला गंगाळं नाही म्हणत, तर ते गंगालय आहे. आणि ते गंगालयामध्ये हे असं आपण ह्याच्यातच आंघोळ घालतो देवांना. तर हे जे आपण ग माझ्या तोंडात असं म्हणजे गंगाळच येतं, तर पण हे गंगाळं नाही आहे, जे म्हणजे गंगालय आहे. त्यामुळे आपण जर देवांना सगळ्या देवांना जर एकत्र यात ठेवलं आणि त्यात स्वच्छ धुवून वगैरे आंघोळ वगैरे त्यांना घातली तरी काही हरकत नाही. पण काही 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 काहींचं मत येतं की एकत्र देवांना सगळ्या घ्यायचं, मग त्यांचे एकमेकांना पाय वगैरे लागणार, तर हा अतिशय चुकीचा समज आहे. तर तुम्ही तुम्हालाही तुम्हीही असं म्हणजे वे म्हणजे प्रत्येक देवाला आंघोळ घालत बसायचं मग ते ठेवायचं असं म्हणजे खूप वेळ लागतो देवपूजेला. तर असंही देवपूजा केली तरीही चालतं, आपला भाव महत्त्वाचा. तर हे जे गंगालय आहे तर गंगेत सगळे देव एकत्र येऊन आंघोळ करतात, त्यामुळे ह्या गंगाळ्यात जर आपण गंगालयात जर आपण देवांना एकत्र आंघोळ घातली तर चालतं.
माझे दिवे जरा घाण झाले होते तर त्यामुळे दिवे स्वच्छ धुवून घेतलेत मी आणि त्यात पात लावून घेते. देवपूजा चालू करायच्या आधी दिवा लावून घ्यायचा, म्हणजे अग्नीच्या साक्षीने आपण देवपूजा करतोय. तर कोणतीही आपण nityaseva वगैरे करत असू तर आधी दिवा लावून घ्यायचा, म्हणजे ते अग्नीच्या साक्षीने आपण सगळं करतोय असं समज असं असतं. तर असा आमचा हार असतो रोजचा एक. आणि ही जी मोगऱ्याची अशी फुलं आहेत छोटी, आत आत्ताशी मोगऱ्याला फुलं यायला लागलेत, तर आता मग इथून पुढं इतकी फुलं येतात मोगऱ्या मोगऱ्याला की अशी एक मोठं ताट भरेल इतकी फुलं येतात. एकच झाड आहे तरी तेवढी फुलं येतात. आणि हे झेंडूची फुलं पण आमच्या इथं झाड आहे त्याचीच आहेत. तर आणि ही फुलं मी विकत आणलेली आहेत. तर कधीतरी आणते फुलं मी, म्हणजे रविवार वगैरे असेल तर मी गावात वगैरे गेली तर मग फुलं आणते, आणि नसतील फुलं तर तरी तशी छान अशी पूजा मांडते. तर हे गंगाळ गंगालय आहे, त्यात पाणी घेते मी आधी. आणि आता हे सगळे देव जे आहेत ते स्वच्छ धुवून घेते यात. पहिल्यांदा जे टाक आहेत ते स्वच्छ धुवून घेते. सगळ्या देवांना हळदी कुंकू नाही लावत मी, ते खूप म्हणजे काळं काळं पडतात देव, त्यामुळे चंद जे अष्टगंध असतं ना, जे चंदन असतं तर ते लावते मी. बाळकृष्णाचे माझ्याकडे दोन ड्रेस होते, पण एक खराब झाला त्यामुळे एकच ड्रेस राहिला आहे. फक्त जी म्हणजे देवी वगैरे आहेत त्यांनाच हळदी कुंकू लावते, बाकीच्या सगळ्या देवांना मी जे चंदन असतं आपल्याला गोपीचंदन तेच लावते.
माझी जी ही मूर्ती आहे ती पण खूप आवडते मला. तर आम्ही वरदलक्ष्मीचं व्रत केलं होतं, तर तेव्हा ही लक्ष्मीची मूर्ती घेतली होती आम्ही. अगदी ज जशी असायला हवी तशी सेम आहे. जशी की कमळात एका क एका हात दोन्ही हातात असे कमळ, एक आशीर्वाद देणारी आणि एका ह्याच्याने असे धनाचे धनाचे वर्षाव करणारी अशी छान इतकी सुंदर मूर्ती आहे. आणि इथलं खालचं कमळ तर इतकं छान आहे, तर खूपच आवडती ही मूर्ती मला. अशी एकदम पाहिल्यावर एकदम प्रसन्न वाटतं. जे हे श्रीयंत्र आहे ते मी पाण्यात नाही ठेवत, यात पाणी जातं, त्यामुळं श्रीयंत्र पटकन स्वच्छ धुवून पुसून घेते लगेच. श्रीयंत्र असेल तर ते स्वच्छ असलं पाहिजे. हे जे श्रीयंत्र असतं ते देवीचं बसायचं आसन आहे असं म्हण म्हणजे महाराज सांगतात आमचे की जेव्हा पृथ्वीवरून लक्ष्मी रुसून गेली होती तर तिला परत आणण्यासाठी ह्याची रचना केलेली गेली होती. म्हणजे मी माझ्या मोडक्या तोडक्या भाषेत सांगते, कधी म्हणजे योग आला तर मी प्रवचनही त्यांचं ऐकवेल. माझे आधीचे पण त्यांचे प्रवचनाचे म्हणजे खूप म्हणजे चॅनल चालू केलं होतं तेव्हाचे व्हिडिओ आहेत माझे की प्रवचन वगैरे महाराजांचं. तर ते सांगतात की हे जे आसन आहे ते लक्ष्मीचं बसायचं आसन आहे, त्यामुळं ते अतिशय स्वच्छ असलं पाहिजे आणि मीही ते स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करते. खूप असे हे आहेत, असे खा खाची खाची असल्यासारखे, त्यामुळे ते स्वच्छ करायला जरा अवघड आहे. पण जे आपलं ब्रश असतो देव घासायला एक सेपरेट ब्रश असतो, त्याने जेव्हा उजळते देव तेव्हा ते स्वच्छ करून घेते मी. आणि रोज स्वच्छ धुवून हळदी कुंकू वाहून असे तांदळाच्या प्लेट ठेवते आणि त्यात तांदूळ ठेवून ते ठेवून देते. आपण जर कोल्हापूरला गेलो तर कोल्हापूरची जी देव देवाची म्हणजे मंदिराची जी रचना आहे ती सेम ह्या श्रीयंत्रानुसार आहे. आणि अगदी मधोमध इथं आतमध्ये लक्ष्मी महालक्ष्मी स्थळाची मूर मूर्ती आहे. तुम्ही नक्की कधी गेलात तर नक्की ऑब्झर्वेशन करून पहा. तर ते जे मंदिर आहे ते सेम असं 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 पूर्ण आहे. मी गेले होते तेव्हा पाहिलं होतं, तर असंच आहे ते सेम. आणि याची ठेवायची पण अशी योग्य अशी एक म्हणजे रच आपण जसं कसंही नाही ठेवायचं. हे हे जे असे टोक आहेत ते समोर आले पाहिजे आणि अशी चपटी बाजू आहे ती मागे गेली पाहिजे. खूप सारे नियम आहेत त्याचे. हे जर असेल तर ते व्यवस्थितच ठेवायचं. श्रीयंत्राची शुक्रवारची पण सेवा मी तुम्हाला सांगेन मी कशी करते काय करते.
तर या शंखातलं पण पाणी काढून स्वच्छ शंख धुवून घेतलाय. परत यात दुसरं पाणी ओतलं आणि इथं ठेवून टाकते आता. तर असं एक छोटासा झाडू आहे देवघर झाडायचा माझ्याकडे. तर हे सगळं रोज काही हे कलश आहेत ते जे उतरंडी आहेत ते काही मला धुणं होत नाही. आपण जेव्हा देव उजळते मी तेव्हाच हे पण घासते एकदाच आणि छान हळदी कुंकू वगैरे लावून ठेवून देते. तर अशी स्वच्छ करते मी याला, जे धूळ बसलेली असते ती सगळी निघून जाते. रोज असं झटकून घेते याला, जेणेकरून जी जी धूळ आहे ती निघून जाते त्यावरची. एकदा घासल्या आणि अशी जर झटकलं रोज त्याच्यावर त्यावरची धूळ वगैरे झटकून काढली तर ते काही जास्त घाण वगैरे होत नाही. चला तर आता असं एक छोटं वस्त्र आहे, मी टॉवेल आहेत छोटे छोटे, तर त्या टॉवेलने सगळे देव असे स्वच्छ पुसून घेते आणि मांडून घेते. माझी अशी ही साधी सोपी देवपूजा आहे. तर मी अशी छान सगळे देव पुसून वगैरे स्वच्छ मांडून घेतलेत. तर आता यांना मी सगळ्यांना अष्टगंध लावून घेणार आहे. त्यांना पण हे जे गंध आहे ते लावून घेते आधी आणि नंतर त्यावर हळदी कुंकू छान लावते.
तर या कलशातलं पाणी देखील मी रोज बदलते. तर आता हे कलशातलं पाणी देखील दुसरं ठेवून टाकते. कधीही असं पालथं नाही घालायचं, तर हे असं ठेवायचं. तर आपली अशी छान अशी पूजा मांडून झालेली आहे. तर आता ही सगळी फुलं वगैरे आहेत ती वाहून घेणार आहे मी देवांना. छान हार आहे तो पण फोटोला घालते रोज. तिरुपती बालाजीचा फोटो आहे आणि त्यात आठ लक्ष्म्या आहेत, तर त्या फोटोला मी हार घालते. हा खूपच छान फोटो आहे, खूप आवडतो मला हा फोटो. खूप छान असं प्रसन्न सगळ्या देवी वगैरे सगळ्या देवींचे वगैरे नावं आहेत त्यावर. ज तर ही मोगऱ्याची जी फुलं आहेत ती पिंडीला वाहते मी महादेवाच्या. दिव्याला पण हळदी कुंकू छान लावून घेते. हाही दिवा लावणार आहे मी तुपाचा. तर अशा छान फुलं वगैरे वाहून आपली देवपूजा झालेली आहे. आता दिवा उदबत्ती लावायची राहिली, तर असं देवाऱ्याला दिवा हे हळदी कुंकू लावून मी स्वतःलाही हळदी कुंकू लावून घेते. ती रोजची सवय झालेली आहे माझी. चला आता धूप वगैरे छान धूप वगैरे लावूया. तर हा तुपाचा पण दिवा लावून घेते मी. हा अगदी छोटा दिवा आहे माझ्याकडे चांदीचा.
आणि हा जो कापूर आहे तो जो भीमसेन कापूर आहे तो वापरते मी, तर तो खूप वेळ टिकतो पण, आणि बाकी कापूर लगेच संपून जातो, पण हा कापूर लगेच संपत नाही. आरती वगैरे करताना खूप वेळ टिकतो त्यामुळे. आणि पाऊचमध्ये घेतलेला तर जास्त येतो. असं डब्बी पण मी आणली होती, पण डब्बीत ही काही अशी डब्बी आणली होती मी, तर डब्बीत कमी पडलं, पण पा पाऊचमध्ये खूप जास्त आलेला, म्हणून मी दोन पाऊच असे आणून ठेवते, जेणेकरून आरती वगैरे गुरुवारची किंवा रोज आपण आरती ओवाळतो ना तर तेही बरं पडतं, खूप वेळ टिकते ही. हा दु आता छान अशी रांगोळी काढूया आपण, अगदी साधी सिंपल छोटीशी. मला हे जे रांगोळी ठेवायचं जे आहे ते संक्रांतीच्या वेळेस जे वाण लुटतात तेव्हा मला भेटलं होतं, तर मला ते खूप आवडलं. एकदम मस्त छोटं आहे आणि रोजची रांगोळी काढायला बरं पडतं, तर एकदम मोठं ठेवायला पण अडचण होते, तर हे छोटं खूप छान आहे. त्यात मी त्या सगळे कलर आहेत ते ओतून ठेवलेत आणि बरं पडतं. तर रोज काय आपण एकदम मोठी रांगोळी काढत नाही, जेणेकरून आपल्याला खूप जास्त कलर लागतील. असं नाव वगैरे आपल्याला छाप मारायचं असेल किंवा नाव वगैरे काढायचं असेल तर त्याच्याखाली थोडासा कलर वगैरे टाकतो, मी तरी टाकते, त्यामुळे लागतं. खूप छान आहे हे. असं याला झाकण वगैरे आहे. मला म्हणजे असं छोट्या वस्तूची फारच हौस, तर भारी वाटतंय. आणि ही जी स्वामी समर्थाची जी नावाची जी जो छाप आहे जो, तर तो मी आता वाडीला गेलते, नरसोबाच्या वाडीला, तर तेव्हा आणलाय. मला खूप दिवस झालं पाहिजे होता. मी नेहमी रांगोळी काढताना म्हणजे तुळशीसमोर रांगोळी काढताना श्री गुरुदेव दत्त अशी सवयच लागलेली ह्याची, तर ते लिहित असते मी. तर म्हणलं आपण देव्हाऱ्यासमोर असं प्लेट आणूया. अगदी खूप छान अक्षर, आखीव रेखीव असं छान अशी असा छाप आहे, तर मला खूप आवडला होता, खूप दिवस झाला मला घ्यायचा होता. किती सुंदर नाव आलं बघा. ही ही जी वारांची रांगोळी असते ती कशी काढायची किंवा वेगवेगळ्या आयडिया वापरून कसे छाप मारायचे, तर त्याचाही मी एक वेगळा सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, तर माझ्या ह्या चॅनलवरती तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. खूप छान छान प्रकारे आपण हे जे रांगोळीचे छाप असतात, सोमवार, मंगळवार, बुधवार असे वारांचे जे छाप असतात त्याची आपण रांगोळी काढू शकतो. आता एकदम साध्या सिंपल पद्धतीने मी फक्त कलर भरते वेगवेगळे आणि त्यावर हा जो छाप आहे तो मारणार आहे. पण शास्त्रात रांगोळीला देखील खूप महत्त्व आहे, त्यामुळे रांगोळी दारात, तुळशीसमोर, देवाऱ्यासमोर ही रांगोळी काढायलाच पाहिजे. अशी माझी nityaseva असते. तर कशी वाटते तेही सांगा तुम्हाला. माझी पूजा कशी वाटते, माझ्या देवांची रचना वगैरे कशी वाटते ते सांगा तुम्ही मला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त. shri swami samarth महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपदवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर अशी ही माझी nityaseva असते, dev pooja वगैरे अशी करते मी. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून सांगा मला. तर चला असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर आहे. तोपर्यंत बाय बाय. श्री दत्त.